संगीताताई नमस्कार नमस्कार. लाईव्हला स्वागत आहे संगीताताई. हाय हाय नमस्कार. लाईव्ह चालू ठेव सागर. हो हो. संगीताताई, जेवण झालं का तुमचं? लाईव्हला स्वागत आहे. व्हिडिओ बघा, माझे व्हिडिओ बघा. व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या व्हिडिओवरती कमेंट केली आहे. आवाज येत नाही सागर. तुला वॉच टाईम वाढवतोय. होय. बर. संगीताताई बोला, आवाज येतो का आता? संगीताताई, आवाज येतोय का नाही माझा? आता येतोय. बर. संगीताताई, व्हिडिओ बघा, माझं व्हिडिओवर कमेंट केली आहे मी, बघा तुमच्या माझ्या व्हिडिओवर कमेंट करा. कमेंट करा. तुला पहिल्यापेक्षा व्ह्यूज चांगले येतील सागर आता. बर. हे केलं का तुम्ही? वॉच टाईम वाढवला का? सुरेश दादा, वॉच टाईम वाढवला का म्हटलं?
तुझे यूट्यूब चॅनलचे काम करतोय आता सागर. बाय सागर. संगीताताई थांबा की. संगीताताई व्हिडिओ बघा माझं. व्हिडिओ बघितलं नसेल कमेंट करा व्हिडिओवर. संगीताताई व्हिडिओ बघा माझे, कमेंट करा. कमेंट आली नाही तुमची. होय बघितली, कमेंट आली नाही की तुमची. संगीताताई कमेंट आली नाही की तुमची. खूप छान व्हिडिओ आहेत, धन्यवाद संगीताताई. संगीताताई व्हिडिओवर कमेंट करा माझ्या 3 व्हिडिओवर, 3-4 व्हिडिओवर कमेंट करा. ज्ञानेश्वर दास संगू संगीता कुठे आहे इतक्या दिवसाची? संगू कुठे आहे इतक्या दिवसाची? हाय ज्ञानेश्वर. संगीताताई व्हिडिओवर कमेंट करा. माझ्या व्हिडिओवर कमेंट केली नाही तुम्ही. बघितलंय नुसतं कमेंट टाका. कसे आहात तुम्ही? मी मस्त आहे. संगीताताई व्हिडिओवर कमेंट करा. माझ्या 4 व्हिडिओवर कमेंट. कमेंट आहे नाही तुमची माझ्या व्हिडिओवर कमेंट सोडा. 4 व्हिडिओवर कमेंट टाका. बाय सगळ्यांना. ज्ञानेश्वर म्हणतात अरे कुठे आहात, किती मिस करतो यार. होय का बर मिस करता, होय का बर मिस करता संगीताताई म्हणतात. संगीताताई मला व्हिडिओवर कमेंट करा की कमेंट केली नाही तुम्ही. कमेंट करा, 4 व्हिडिओवर कमेंट करा. तुमच्या 3 व्हिडिओवरती कमेंट टाकली आहे मी. तुम्ही पण करा माझ्या व्हिडिओवर कमेंट. हम करते, हम करते.
हो ज्ञानेश्वर, हो, लवकर लाईक करा नाही तर चालली मी. हम चाललेली मी. कमेंट करा संगीताताई, कमेंट आली नाही बा तुमची. व्हिडिओवर कमेंट करा संगीताताई. बाय, जाऊ का? अहो थांबा की संगीताताई. संगीताताई, कमेंट करून जाओ व्हिडिओवर. कमेंट केली नाही बघा तुम्ही व्हिडिओवरती माझ्या. बघा व्हिडिओवर कमेंट टाका की. Sorry, bye. संगीताताई, कमेंट करा कमेंट. कमेंट आली नाही तुमची तुम्हाला माझं. Okay, bye, good night dear. GN. Good night Sangeeta म्हणता गुड. संगीताई, कमेंट करा व्हिडिओवर. संगीताई, कमेंट सोडा व्हिडिओवरती. Good night, good night. Miss you. हम तुम करते. संगीताई, कमेंट करावं व्हिडिओ. तुमची कमेंट. जय भीम, नमस्कार दादा, जय भीम. जय भीम दादा, कांबळे दादा, जय भीम. नमस्कार नमस्कार. ओके संगीताई म्हणता. संगीताई, कमेंट टाका व्हिडिओवरती, कमेंट आली नाही तुमची. जय भीम दादा, जय भीम, नमस्कार. ओके डिअर, चॅनलला लाईक करा सर्वांनी. हम हो. संगीताई, तुम्ही करा कमेंट हो व्हिडिओवर. लाईक डन 2 नंबर. सुरेश दादा म्हणतात झालेलं आहे तुझं काम सागर, यूट्यूबला चेक करून घे नंतर सागर. लाईक डन दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. ते न सुरेश दादा, झालं का काम?